ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. माझा कट्ट्यावरती प्रकाश आंबेडकरांशी आज आपण गप्पा मारतोय. त्यांना पुढचा प्रश्न नामदेव विचारतोय.
आज आपण परिस्थिती पाहिली रिपब्लिकन पक्षाची, तर 17 गट आहे, 17 दिशेला तोंड असलेले. पण आणि अशा वेळी रिपब्लिकन पक्षांच्या नेत्यांकडून, तुमच्याकडून असतील किंवा अनेक नेत्यांकडून अशी कारणं दिली जातात की पॅन्थर किंवा चळवळीमधून जी नेते फुटली त्यांनी प्रत्येकाने आपापले पक्ष काढला, नेते फुटले, नेत्यांमध्ये फूट झाली म्हणून वेगवेगळे गट निर्माण झाले. पण जर आपण परिस्थिती पाहिली तर काँग्रेस असेल, भाजप असेल किंवा इव्हन प्रादेशिक पक्षांमध्ये बघितलं तरी शिवसेनेमधून सुद्धा अनेक नेते बाहेर झाले, पण त्या पक्षांची कधी वाताहत झाली नाही. मग रिपब्लिकन पक्षांचीच अशी वाताहत का झाली एक? आणि दुसरं म्हणजे रिपब्लिकन पक्ष हे जो ज्या बेसवर उभे आहेत, म्हणजे जे आंबेडकरी तत्वज्ञान, तेच रुजवण्यात अपयशी ठरलेत का?
आणि मुळात माझं एक त्याच्यामधलं असं आहे की अनेक पक्ष फुटले आणि त्यांच्या संघर्षामधून एक शिल्लक राहिला अशी असणारी परिस्थिती आहे. जो शिल्लक राहिला त्याच्यामध्ये उरले सगळे मर्ज झाले. पण मी इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया ह्या सगळ्या ह्याच्यातून असं जे काही पाहतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी 90 सालापासून, 80-90 सालापासून पाहत आलेलो आहे. त्या ह्याच्यामध्ये की ज्याची ताकदही नाही त्याला प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये फोकस मिळतोय. म्हणजे आता उदाहरण देतो मी, 85मध्ये रामदास आठवले इलेक्शन त्यांच्या पॅन्थरच्या निमित्तानं ते उभे राहिले आहेत.
म्हणजे कोणाला?
महाराष्ट्रामध्ये 140 उमेदवार त्यांनी उभे केले. या 140 उमेदवाराच्या ह्याच्यामध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये ते 1200च्या वरती गेले नाहीत. त्या पिरियडमध्ये आम्ही लढलो. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही असताना 22 लाखापर्यंत गेलो. त्याच्यानंतरचा तुम्ही प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया बघत असाल तर आम्ही मासेसमध्ये आहोत, पण म्हणजे त्यावेळेस प्रिंट मीडिया मोठा होता, प्रिंट मीडियामध्ये आम्ही नव्हतो. पण फोकस हा जो सगळा होता तो रामदास आठवलेंचा फोकस सगळा चालला होता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आत्ताही मी असताना म्हणतोय की आत्ताही बेसिकली कवाडे कुठेच नाहीत. रामदास आठवले एका सीटमध्ये आहेत, त्या म्हणजे त्यांचा पॅक झालेला आहे BJP बरोबर, सेनेबरोबर. टिकेल की न टिकेल हा वेगळा इश्यू, पण आज त्यांचा आहे. आज माझ्या अंदाजानं आंबेडकरी चळवळीमध्ये आम्ही एकटेच राहिलेलो आहोत की जे इंडिपेंडेंटली वाटचाल आहे. उरलेले सगळेजण कोणा नाही कोणाबरोबर तरी अटॅच्ड आहे किंवा त्यांनी असं सेटलमेंट करून आपलं दुकान बंद केलेलं आहे असं मी म्हणेन. हा अँगल कुठे बाहेर येतोय का?
जे काही हॅमरिंग केलं जाते, मी असं म्हणतोय, ते हॅमरिंग हेच केलं जाते की हे वेगळे आहेत, वेगळेपणाची यांच्यामधली आहे. बदल जो झाला सगळ्या गेल्या, मी असं म्हणत नाही की ही वस्तुस्थिती नव्हती, ही कालपर्यंत वस्तुस्थिती होती किंवा याच्या 5 वर्षापर्यंत वस्तुस्थिती होती. पण मागच्या 5 वर्षापासून असणारा सगळ्या फेसमध्ये आमच्याशिवाय आता मी असं म्हणेन की इथल्या सगळ्या चळवळीमध्ये इंडिपेंडेंटली कोणी नाही आहे की ज्याच्यामध्ये आम्ही असं वाटचाल करत याही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमचं अस्तित्व त्या ठिकाणी असताना दाखवलं त्या सगळ्या याच्यामध्ये. पण ज्यांचं अस्तित्व नव्हतं त्यांचंच असताना फोकसिंग चाललंय की नाही आपणच विचारावं त्याच्यामध्ये.
पण या
त्याला तुम्ही असताना म्हणणं असेल की बा आम्ही जबाबदार आहोत त्याला, असं तुम्ही म्हणणार असाल तर माझ्या अंदाजाने तुमच्या एथिक्समध्ये आम्ही बसत नाही अशी अवस्था आहे.
नाही, पण तुम्ही चळवळींच्या बद्दल म्हणालात, पण एकूण गेल्या काही काळामध्ये मुंबई खरं तर दलित चळवळीचं केंद्र होतं, पण ते त्या चळवळी गेल्या कुठे?
बरोबर आहे.
असं एक बोललं जातं की SRA आल्यानंतर ज्या चळवळीमधले जे कार्यकर्ते होते ते त्या निमित्तानं सेटल झाले आणि त्यामुळे त्यांच्यातली चळवळीची जी उर्मी होती ती कमी झाली.
ते माझं
या टीकेकडे तुम्ही कसं बघता?
ते मी उर्मी कमी झाली असं म्हणणार नाही, त्या असं आहे त्याच्यामध्ये पर्यायच राहिला नाही. इन the sense की त्याला त्याचं घर मिळवायचं असेल तर त्या SRAच्या सिस्टम बरोबर त्याला असताना जाणं हे त्याच्यातला भाग आला. पण आज जसं आम्ही असताना पर्याय जसा उभा केला त्या सगळ्या ह्याच्यामध्ये की आज आम्ही असं म्हणतो की ही जी SRAची योजना आहे ही शासनाने रद्द करावी, माडामार्फत असताना ही सगळी घरं बांधण्यात यावी. ब्रिटिशांची जी सिस्टम होती 10 बाय 10ची जी होती.